या बुलेटिनमध्ये सुरुवात करूयात ब्रेकिंग न्यूजने. रुग्णांच्या दहा टक्के रेमडेसिवीर उपलब्ध करू असं मंत्री Rajendra Shingne यांनी याबद्दलची माहिती देऊ केली आहे. दहा दिवसात राज्याला कमी रेमडेसिवीर मिळालेले आहेत. एक लाख सत्तर हजार रेमडेसिवीर हे कमी मिळतात असं Rajendra Shingne यांनी म्हटलंय. राज्याची कोरोना परिस्थिती पाहता राज्यात आज रोजी तब्बल सात लाख ॲक्टिव्ह कोरोना रुग्ण असून या रुग्णांच्या तुलनेत दहा टक्के रेमडेसिवीर उपलब्ध करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असल्याचं अन्न व औषध प्रशासन मंत्री Rajendra Shingne यांनी म्हटलेलं आहे. आज बुलढाणा इथे बोलताना त्यांनी याबद्दलची माहिती दिली. रेमडेसिवीर इंजेक्शनचा पुरवठा केंद्र सरकारने आपल्या हाती घेतला असून राज्यांना केंद्र सरकारकडून हे इंजेक्शन्स वाटप करण्यात येत आहेत. मग यातील दहा दिवसात महाराष्ट्राला एक लाख सत्तर हजार रेमडेसिवीर व्हायल कमी देण्यात आल्या असून केंद्र सरकारने हा बॅकलॉग भरून काढत रेमडेसिवीर पुरवठा करणाऱ्या फार्मा कंपन्यांना राज्य सरकारांना वाटपानुसार रेमडेसिवीर पुरवठा करण्याचे निर्देश केंद्र सरकारने द्यावे अशी मागणी केली आहे.
आज महाराष्ट्रामध्ये जवळपास आम्हाला सत्तर हजार व्हायल्स रेमडेसिवीरच्या दररोज लागतात अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. थोडंफार कमी जास्त जरी झालं तरी चालेल, परंतु जास्तीत जास्त व्हायलचा पुरवठा इथून पुढच्या काळामध्ये मागचा राहिलेला एक लाख सत्तर हजार त्याचासुद्धा बॅकलॉग पूर्ण करून पुढच्या काळामध्ये आम्हाला जास्तीत जास्त रेमडेसिवीरचा पुरवठा केंद्र शासनानं कंपन्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करावा.
यानंतर पाहूयात महाराष्ट्र दिनाच्या दिवशी मुंबईत अठरा ते चव्वेचाळीस वर्षां दरम्यानच्या नागरिकांना लस देण्याचा शुभारंभ वांद्रे कुर्ला संकुलातील बीएमसी लसीकरण केंद्रावरती करण्यात आला. महापौर किशोरी पेडणेकर आणि खासदार अरविंद सावंत यावेळी उपस्थित होते. मुंबईत नायर, कपूर, राजावाडी आणि सेवन हिल्स हॉस्पिटल इथल्या लसीकरण केंद्रावर आजपासून अठरा वर्षांवरील नागरिकांना लस देण्याचा शुभारंभ होतो आणि यावेळी मुंबईतील अठरा वर्षांवरील पहिल्या नागरिकाला लस देण्यात आली आहे.
आपल्यासोबत मुंबईच्या महापौर आहेत. महापौर ताई, काय सांगाल, आज अठरा वर्षावरील नागरिकांचं लसीकरण सुरू झालेलं आहे, काय माहिती द्याल आधी?
आपले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सर यांनी एक मेचं घोषणा केली होती आणि मग एक मेच्या घोषणेनंतर आपल्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी संवाद साधला. आपल्याला महाराष्ट्र राज्याला तीन लाख वॅक्सिन आलंय अठरा ते चव्वेचाळीसच्या लोकांना. राज्याने मुंबईला वीस हजार वॅक्सिनेशन आत्ता दिलेलं आहे, कारण सगळ्यांना ते एकाच वेळेला चालू करायचं आहे. आणि आज आपण शुभारंभ केलाय अठरा ते चव्वेचाळीसच्या वयाच्या गटाला. जसं जसं त्यासाठी वॅक्सिन उपलब्धता होईल तसे तसे सोशल मीडिया आणि आमच्या महानगरपालिकेची वेबसाईट, गव्हर्नमेंटची वेबसाईट इथून लोकांना मेसेज दिले जातील. जो मेसेज रजिस्टर झाल्यानंतर तुमच्या ॲपवर येईल त्याच मॅसेजच्या अनुषंगाने वॅक्सिन होईल. लोकांनी उगाच गर्दी करू नये. तुम्हाला सगळ्यांना वॅक्सिन द्यायची आहे, पण गर्दी करून ज्या कारणासाठी आपण वॅक्सिन घेतोय, कोविड कोरोना होऊ नये म्हणून, तो जर बाधित झालो तर आपलं अख्खं कुटुंब बाधित होईल आणि म्हणून सर्वांनी काळजी घ्या.
तर मुंबईच्या महापौरांनी मुंबईकरांना सांगितलेलं आहे की विनाकारण गर्दी करू नका, कोविड ॲपवरती रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला जो एस एम एस येईल त्या एस एम एसनुसार तुम्ही लसीकरण केंद्रांवरती या, वेळेचं भान ठेवा आणि त्याचबरोबर सुरक्षित अंतर ठेवा.